नमस्कार, मी राजू मेत्रे, Maharashtra apla मध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. इचलकरंजी येथील भाजपच्या नगरसेविका नेहा हुक्केरे यांचे पती विनायक हुक्केरे यांच्यावर देवाणघेवाण व राजकीय वादातून खुनी हल्ला झाला होता. विनायक हुक्केरे हे गंभीररित्या जखमी झाल्याने सांगली येथील शासकीय रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले होते. आज पहाटे 3च्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. ही माहिती त्यांचे नातेवाईक यांना समजताच नातेवाईक व समर्थक यांनी मोठी गर्दी केली होती. तसेच या घटनेचा तीव्र पडसाद कुठेही उमटू नये म्हणून पोलीस प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नातेवाईकांचा आक्रोश पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. यावेळी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा व उपनगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, नातेवाईक, समर्थक, नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हुक्केरे कुटुंबियात दुःखात सहभागी झाले होते. त्याचबरोबर विनायक हुक्केरे यांची अंत्ययात्रा शोकाकुल वातावरणात काढण्यात आली. विनायक हुक्केरे यांच्या मागे आई, पत्नी, 11 वर्षाचा मुलगा, 5 वर्षाची मुलगी असा परिवार आहे.
Dwarkadhish Photo and Colour Lab. Identity photo फक्त 5 मिनिटाच्या आत काढून मिळेल. मॉडेलिंग फोटो आणि गिफ्ट गॅलरीसुद्धा. आणि स्पेशल म्हणजे बेबी शूट. लग्नाच्या फोटो व अल्बम ऑर्डर स्वीकारू. यासाठी अवश्य भेट द्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओला. पत्ता: कोल्हापूर बेकरीजवळ, जवाहरनगर, इचलकरंजी. Mobile number 9850961895. काय मग येताय ना?